दिवाळीसारख्या आनंदाच्या सणातही अनेक एसटी कर्मचारी आपल्या कर्तव्यावर तत्पर असतात. अकोला आगार क्रमांक दोन मध्ये या कर्मचाऱ्यांसाठी अभ्यंगस्नान, उटणे आणि अल्पोपहाराची खास व्यवस्था करून माणुसकीचा सुंदर संदेश देणारा उपक्रम राबविण्यात आला आहे. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि एकत्रतेचा सण, परंतु प्रवाशांच्या सेवेची जबाबदारी सांभाळणारे एसटी चालक आणि वाहक हे अनेकदा आपल्या कुटुंबापासून दूर ड्युटीवरच असतात. अकोल्यातील आगार क्रमांक दोन येथे याच कर्मचाऱ्यांसाठी एक हृदयस्पर्शी उपक्रम राबविण्यात आला. आगार व्यवस्थापक श्री भिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमात अभ्यंग स्नानासाठी सुगंधी उटणे, गरम पाणी आणि अल्पोपहाराची सोय करण्यात आली. अचानक मिळालेल्या या दिवाळी भेटीने अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. हा फक्त सेवा उपक्रम नव्हता, तर माणुसकीचा आणि आपुलकीचा जिवंत अनुभव होता. हे कार्य यशस्वी करण्यासाठी वाहतूक नियंत्रक श्री नुतीवार, बोडले, आर एम तायडे तसेच सुरक्षा रक्षक धानोकार, शिरसाट, इंगळे, आपोतीकर आदी कर्मचाऱ्यांनी सकाळी चार वाजल्यापासून तयारी सुरू केली. त्यांचे हे योगदान म्हणजे सहकाऱ्यांप्रती असलेली आत्मीयता आणि सामाजिक भावनेचे उत्तम उदाहरण आहे. हा उपक्रम केवळ एका आगारापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण एस टी परिवाराला दिलेला माणुसकीचा दीप आहे, जो प्रत्येक कर्मचाऱ्याच्या चेहऱ्यावर समाधानाचा तेजोमय प्रकाश पसरवतो.